नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांना देण्यात येत असलेल्या अनुदानाचे पैसे हे शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून देखील मिळत नसल्याचे समोर आले. याबाबत शासनाने दखल घेत सोमवारी काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाचे पैसे जमा करण्यात आले. त्यामुळे बळीराजा काही अडचणींवर मात करू शकला आहे. महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये झालेल्या अनुदानाचे नुकसानीचे अनुदान हे जाहीर केले. अंबड तालुक्यात जिरायतीसाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये तर फळबागासाठी बावीस हजार पाचशे रुपये देण्यात येत आहे. घनसावंगी तालुक्यात जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये तर फळबागासाठी सोळा हजार रुपये अनुदान हे शासनाने जाहीर केले आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आता प्रत्येक शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे आवश्यक आहे. असे असतानाही शेतकऱ्यांनी सी एस सी केंद्रावर जाऊन ई के वाय सी केले आहे. परंतु परंतु मित्रांनो, अद्यापही शेतकरी बांधवांच्या काही खात्यावरती अनुदान प्राप्त झाले नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी हा खूपच हैराण आहे. शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर ई के वाय सी करणे आवश्यक आहे. त्यामुळे शासनाने सांगितलेल्या संकेतस्थळावरती जाऊन शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यावा, म्हणजे शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी ही पूर्ण करावी. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारने सांगितलं होतं की सोमवारी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, परंतु अद्यापही काही शेतकरी बांधवांच्याच खात्यात पैसे आलेले आहेत तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यात अद्यापही पैसे आलेले नाहीत. तर त्या शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी पूर्ण आहे की नाही याची सर्वात अगोदर पडताळणी करायची आहे. कारण ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी अपूर्ण आहे ते शेतकरी बांधव कापूस आणि सोयाबीन असेल किंवा अतिवृष्टी अनुदान असेल कुठल्याही प-, अनुदानासाठी पात्र ठरवले जात नाही. कारण जो जे काही अनुदान आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतं तर ते डी बी टीद्वारे जमा केलं जातं. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी अपूर्ण आहे त्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून आपल्या अनुदानाचा लाभ घ्यावा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.